पुण्यात हेल्मेट न घालणाऱ्यांवर कारवाई सुरू आहे. गेल्या वीस दिवसात एक लाख छत्तीस हजार तीनशे वीस दुचाकी चालकांना हेल्मेट न घातल्यानं दंड केलाय. ही रक्कम सात कोटींच्या घरात आहे. पोलीस दररोज साधारण पाच हजार दुचाकी चालकांवर कारवाई करतात. गेल्या संपूर्ण वर्षभरात अठ्ठ्याहत्तर हजार दुचाकी चालकांवर हेल्मेट नसल्यानं कारवाई करण्यात आली होती.
प्राणांतिक अपघात जे आहेत ते कमी करणं हा उद्देश आहे. कारण आम्ही अशा घटना बघितलेल्या आहेत की एखाद्या घरामधला कर्ता माणूस किंवा कर्ता पुरुष गेल्यानंतर त्यांच्या घरातल्या लोकांच्या स्वप्नांचा चक्काचूर होतो. ते होऊ नये म्हणून हा आम्ही हेल्मेट याचा आग्रह धरतो आहे.
एकीकडे पोलिसांची कारवाई सुरू आहे आणि दुसरीकडे हेल्मेट सक्तीला विरोधही सुरूच आहे.
पालकमंत्र्यांनी कृपया असं वल्गना करू नये. पोलिसांना आदेश दिलेले आहेत, हेल्मेट सक्ती करू नका पंधरा फेब्रुवारी वगैरे वगैरे. तुमची काय इज्जत राहिलेली नाही आहे पालकमंत्री. पोलीस आयुक्तांनी तुमची पूर्ण वाजवलेली आहे, तेव्हा तुम्ही परत आदेश देऊ नका आणि पुणेकरांना फसवू नका.
पुण्यात जे असंख्य प्रश्न आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करून जे रोज खून होतात ते त्याच्याकडे दुर्लक्ष करता दुर्लक्ष करत फक्त दुचाकी वाहका वाहन वाहकांना टार्गेट करणं हे Pune पोलीस अवलंबत आहेत.
पोलिसांनी हेल्मेट सक्तीची कारवाई सुरूच ठेवली तरी त्याची पूर्ण अंमलबजावणी करण्यासाठी काही महिने लागतील, कारण पुण्यामध्ये तब्बल पंचवीस लाख दुचाकी आहेत. ही संख्या देशातली सर्वाधिक आहे. नितीन पाटणकरसह bureau report, Zee media, Pune.